भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि बलिदानाला उजाळा देणारा रंधवा टॉप या चौकीवर आता नवीन सेल्फी पॉइंट पर्यटकांसाठी खुला करण्यात आला आहे. हा Randhawa top कारगिलपासून पस्तीस किलोमीटर लांब आहे. त्यासाठी या मार्गावर आपल्याला विविध अशा हिमालयाच्या डोंगर रांगा पार करून जावं लागतं. एकोणीसशे नव्याण्णवच्या कारगिल युद्धात पाकिस्तानवर भारताचा महत्त्वपूर्ण विजय साजरा करताना मेजर रंधवा यांची एकोणीसशे पासष्टच्या भारत पाकिस्तान युद्धातील कामगिरी पुन्हा एकदा देशासमोर आली आहे. भारतीय लष्करानं जून तेवीस मध्ये ही हेरिटेज साईट पर्यटकांसाठी खुली केली होती.
इस गांव में थोड़ा पानी को तंगा था, अभी ये सब हुआ था, पानी नहीं है इस गांव में।
तेरा हजार सहाशे वीस फूट उंचीवर या प्रतिष्ठित रंधवा टॉपला I लव्ह इंडिया हा सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला आहे.
ये गांव कौन सा है? अपाची। अपाची.
रंधवा पॉइंट येथे जाऊन भारत पाकिस्तानच्या एकोणीसशे पासष्टच्या युद्धात शहीद झालेल्या जवानांना आपण वंदन करू शकतो. Randhawa top या ठिकाणी जाण्यासाठी असा डोंगराचा प्रदेश पार करून आपल्याला तिथपर्यंत पोहोचावं लागतं आणि आम्ही I love India या सेल्फी पॉइंटला जाऊन त्या सर्व एकोणीसशे पासष्टच्या युद्धात देशासाठी शहीद झालेल्या जवानांना मानवंदना दिली. Randhawa top, Kargil.